नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
विश्रामबाग येथील महानगरपालिकेच्या एका ओपन स्पेसमध्ये डायरेक्ट रोडवरील लाईटच्या खांबावरून एक मर्क्युरी लाईटचे कनेक्शन घेऊन ग्राउंडच्या आत लावलेले आहे. लाईट संध्याकाळी चालू होते आणि सकाळी बंद होते आणि ते पूर्ण वेळ त्या ग्राउंडवर एकही व्यक्ती नसते, परंतु एकालाही त्याच्याशी देणं घेणं नसतं, कारण पैसा हा लोकांचा जातो. त्या अधिकाऱ्यांना विचारलं असता आम्ही ते टेंडर समृद्धी कंपनीला दिलेलं आहे, तुम्ही त्यांना विचारा अशी उत्तरं देतात. सांगलीतील असे भरपूर रोड आहेत ज्या रोडवर एकही लाईट नाही, गेले सहा महिने झाले. त्यासाठी नागरिकांनी पाठपुरावा केला, परंतु अजूनपर्यंत लाईट लागलेले नाहीत आणि अशा ठिकाणी जिथे कोणी नाही तिथे मर्क्युरी चालू आहे. महानगरपालिकेचा हा आंधळा कारभार अशा पद्धतीने लोकांचा संताप वाढवतो आहे. पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.